आपण बघत आहात Nashik TAK News. साहित्य, राजकारण, कला आणि क्रीडा तसेच उद्योग, मनोरंजन आणि आरोग्य. सक्षम फाउंडेशन ही संस्था गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यक्रम घेत आली आहे. मुस्कान हा सक्षम फाउंडेशनचा एक भाग आहे. हे केवळ एका नृत्य स्पर्धेचं नाव नाही, तर ती एक भावना आहे, जी प्रत्येक दिव्यांग मुलाच्या चेहऱ्यावर उमटणाऱ्या हसऱ्या विश्वासातून जन्म घेते. गेली सहा वर्ष सक्षम फाउंडेशनने ही भावना जगवली आहे. मुस्कान सीझन सहा हा त्याच प्रवासाचा पुढचा टप्पा, पण अधिक व्यापक, अधिक संवेदनशील आणि अधिक प्रेरणादायी होता. ही स्पर्धा जिल्हास्तरावर आयोजित केली जाते. सक्षम फाउंडेशनने गेल्या सहा वर्षांपासून हे कार्य केवळ सेवाभावाने नव्हे, तर पूर्ण समर्पणाने केलं आहे. सक्षम फाउंडेशनच्या स्थापनेमागे अनेक मदत करणारे हात आहेत. श्री रजत शर्मा, श्री वैभव नातू, श्री मिलिंद महाजन, श्री महादेव गवई, श्री गोविंद थापा, श्री परेश मेहता, देवयानी भारती, श्री शुभम दोंदे, श्री गौरव पाटील, श्री जगदीश मुठाळ, श्री विनोद यादव, श्री सचिन कुलथे, श्री अमर वाणी, श्री नितीन सोनार, श्री पंकज पाटील, श्री विजय कर, श्री पवन वराडे व असंख्य सामाजिक आपुलकी जपणारे लोक यांचा मुख्य योगदान आहे. शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सहा गुरुदक्षिणा हॉल, कॉलेज रोड येथे मुस्कान सीझन सहाचे आयोजन करण्यात आले होते. मुस्कान सीझन सहामध्ये एकूण सव्वीस दिव्यांग शाळांनी सहभाग नोंदविला होता. एकूण एकवीसशे पन्नास प्रेक्षक आणि विद्यार्थी या विशेष मुलांचे कौतुक करण्यासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमात मुलांनी अनेक सामाजिक थीमवर डान्स केले व लोकांचे मन जिंकले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे प्रहार संघटना संस्थापक अध्यक्ष माजी आमदार श्री बच्चूभाऊ कडू, समाज कल्याण अधिकारी श्रीमती हर्षदा बडगुजर, दिव्यांग हक्क अधिकारी श्री भरत चौधरी, पोलीस हवालदार श्री सचिन जाधव, अभिनेत्री शीतल अहिरराव, अभिनेता किरण भालेराव, सुदाम पाळदे सर व इतर शासकीय कर्मचारी या मुलांना त्यांच्या कलागुणांस सादरीकरण वाव देण्यासाठी उपस्थित होते. सितारे जमीन पर स्टार श्री वृषभ सरी हा खास चेहरा आमच्या विशेष मुलांना चिअर करण्यासाठी उपस्थित होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अँकर अभिषेक बोडके यांनी उत्तमपणे पार पाडले. मुस्कान सीझन सहाला जजेस म्हणून श्री सचिन शिंदे, अंकिता पारीख, पल्लवी जन्नावर यांनी उत्तमपणे निकाल दिले.
खरं तर मी शर्माजीनं आम्हाला एक फोन केला आणि मी इथं आलो आहे, तर खूप आनंदित झालो आहे. सक्षमनं केलेली ही सगळी धावपळ आणि हा घेतलेला कार्यक्रम माझ्या सगळ्या दिव्यांग आणि त्यांच्या पालकांसाठी एक नवीन उत्साह निर्माण करणार आहे. दुःखात जशी सुखाची लाट यावी तसं हे सुख देणारा कार्यक्रम आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहणारा कार्यक्रम आहे. बरेच लोक धावपळ करतात आणि त्यांच्या धावपळीमुळं चेहऱ्यावर दुःख येतं, कोणाचं घर पेटतं, कोणाचा जीव जातं, पण थकलेल्या जीवाला पुन्हा आनंदाचे क्षण देण्याचं हे काम आहे. हे फार पुण्याचं काम आहे. ते शिर्डीत जाऊनही भेटू शकत नाही, शेगावात आणि मक्का मंदिरात जाऊनही भेटणार नाही. ते यांच्या चेहऱ्यावरचा आनंद निश्चितच देव प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद या कार्यक्रमात आहे. आणि म्हणून त्या कार्यक्रमाला मला येता आलं हे माझंही भाग्य समजतो. सक्षमची टीम अशीच ताकदीनं उभी राहावी. जे खऱ्या अर्थानं गरजू आहे, ज्याच्यापर्यंत आम्ही गेलो पाहिजे. सरकार थांबलं असेल पण मी एक भारतीय सैनिक म्हणून थांबणार नाही, एक भारतीय नागरिक म्हणून थांबणार नाही. जात पात धर्माच्या बंधनाकडे दुःखाचा खरा वेध घेतल्याशिवाय राहणार नाही, ही शपथच जणू काही या कार्यक्रमातून घ्यावी, अशा प्रकारचे आव्हानही करतो आणि निश्चितच आपल्या कार्यक्रमाला पुन्हा मानाचा मुजरा अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Nashik तकसाठी रमेश खरात, नाशिक.